नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता ठाणे महानगरपालिका यांच्या अंतर्गत गट क आणि गट ड संवर्गाची पदं भरली जाणार आहेत. तर या ठिकाणी बघू शकता सतराशे त्र्याहत्तर पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. मित्रांनो, यामध्ये बारा आठ दोन हजार पंचवीस पासून अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. दोन नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की दोन नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीमध्ये अर्ज करू शकणार आहात. तर या ठिकाणी तुम्ही पदं बघू शकतात, वेगवेगळी अशी पदं या ठिकाणी भरली जातात, वेगवेगळ्या संवर्गातील पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. त्यामध्ये जे पहिलं पद आहे ते आहे सहाय्यक परवाना निरीक्षक, यासाठी दोन पदं भरली जात आहे. एस दहाचा पे स्केल दिला जातोय. एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे याप्रमाणे तुम्हाला वेतन श्रेणी दिली जाते. सातव्या वेतन आयोगानुसार ही वेतन श्रेणी असणार आहे मित्रांनो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे लिपिक तथा टंकलेखक, यासाठी त्रेपन्न पदं भरली जात आहेत. त्यानंतर लिपिक लेखा यासाठी बत्तीस पदं आहेत. कनिष्ठ अभियंता नागरी यासाठी चोवीस पदं भरली जात आहेत. कनिष्ठ अभियं अभियंता यांत्रिकी यासाठी सोळा पदं भरली जाणार आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी चार पदं भरली जात आहेत. कनिष्ठ अभियंता यासाठी त्रेसष्ट पदं भरली जात आहेत. प्रदूषण निरीक्षक यासाठी एक पद भरलं जात आहे. सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारी तेरा पदं आहेत. चालक यंत्र चालक यासाठी दोनशे सात, फायरमॅन तीनशे एक्क्याऐंशी पदं आहेत. वाचा उपचार तज्ज्ञ एक पद आहे. मानसोपचार तज्ज्ञ एक, परिचारिका तीन, विशेष शिक्षक पाच, स्वच्छता निरीक्षक पाच अशी. यानंतर डायटिशियन यासाठी आहे दोन पदं, बायोमेडिकल इंजिनिअरिंग तीन, फिजिओथेरपिस्ट दोन पदं भरली जात आहेत. सायकॅट्रिस्ट काउन्सिलर यासाठी तीन पदं भरली जात आहेत. पब्लिक हेल्थ नर्स यासाठी चार पदं आहेत. वैद्य वैद्यकीय समाजसेवक सहा पदं भरली जात आहेत. क्ष-किरण तंत्रज्ञ आठ, नर्स मिडवाईफ परिचारिका स्टाफ नर्स यासाठी चारशे सत्तावन्न पदं भरली जात आहेत. खूप जास्त पदं या ठिकाणी या पदासाठी भरली जाणार आहेत. एंडोस्कोपी टेक्निशियन्स यासाठी दोन पदं आहेत. क्लिनिकल सायकोलॉजिस्ट यासाठी दोन पदं भरली जात आहेत. सीटी स्कॅन तंत्रज्ञ यासाठी एक पद भरलं जाणार आहे. अल्ट्रासोनोग्राफी यासाठी एकोणीस पदं भरली जाणार आहेत. ब्लड बँक टेक्निकल सुपरवायझर दहा पदं, स्पीच थेरपिस्ट दोन, चाइल्ड सायकोलॉजिस्ट एक, ई ई जी टेक्निशियन एक, ऑक्युपेशन थेरपिस्ट एक पद भरलं जात आहे. ऑप्थॅल्मिक असिस्टंट एक पद भरलं जात आहे. डे डेप्युटी लायब्ररियन एक, लायब्ररी असिस्टंट एक पद भरलं जाणार आहे. त्यानंतर आहे आर्टिस्ट एक पद भरलं जात आहे. सहाय्यक ग्रंथपाल एक पद आहे. सहाय्यक क्ष-किरण तंत्रज्ञ आठ, मल्टीपर्पज वर्कर बहुपद बहुउद्देशीय कामगार तेहतीस पदं भरली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं हे सुद्धा पद असणार आहे. त्यानंतर आहे स्टॅटिस्टिशियन एक पद भरलं जात आहे. ऑडिओ त्यानंतर आहे ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियन दोन पदं भरली जात आहेत. सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ तीन पदं आहेत. मेडिकल रेकॉर्ड कीपर तीन, प्रसाविका एकशे सतरा पदं भरली जात आहेत. ज्युनियर टेक्निशियन साठ पदं भरली जात आहेत. लेप्रसी असिस्टंट एक पद भरलं जाणार आहे. शस्त्रक्रिया सहाय्यक पंचवीस पदं, वॉर्ड बॉय यासाठी सदोतीस पदं भरली जात आहेत. दवाखाना आया अठ्ठेचाळीस पदं भरली जात आहेत. लॅबोरेटरी अटेंडंट दोन पदं, पोस्टमॉर्टम अटेंडंट चार पदं, मॉर्च्युरी अटेंडर सहा, अटेंडंट अठ्ठावीस, न्हावी बार्बर यासाठी दोन पदं भरली जात आहेत. अशी मित्रांनो सतराशे त्र्याहत्तर पदं ही भरली जाणार आहेत. वेगवेगळ्या संवर्गातील मित्रांनो या ठिकाणी सतराशे त्र्याहत्तर पदं ही भरली जाणार आहेत. तर खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे तुमच्यासाठी, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो याची ही शॉर्ट नोटीस पब्लिश झालेली आहे. फुल नोटिफिकेशन अजून आलेलं नाहीये, ज्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय असणार आहे पदानुसार ही डिटेल माहिती त्यामध्ये येईलच. ती व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. तर यासाठी साधारण जी शैक्षणिक पात्रता आहे ती पदानुसार वेगवेगळी असणारच आहे, परंतु जे लिपिक वगैरे पदं आहेत त्यासाठी पदवी हे असणारच आहे. त्याचबरोबर जे काही टेक्निकल पदं आहेत त्यासाठी I T I वगैरे लागणार आहे. त्याचबरोबर स्टाफ नर्स वगैरे आहे त्याच्यासाठी तुम्हाला संबंधित विषयामध्ये डिग्री असणं आवश्यक असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता फॉर्म सुरू होणार आहेत बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस हे फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक असणार आहे. ऑनलाईन शुल्क किती आकारला जाणार आहे यासाठी तर अमागास प्रवर्गासाठी एक हजार रुपये, मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गासाठी नऊशे रुपये या ठिकाणी फीज आकारण्यात येत आहे. तर ज्यावेळेस फुल जाहिरात येईल त्यामध्ये तुम्हाला वयोमर्यादा, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता पदानुसार काय असणार आहे सगळी माहिती त्यामध्ये बघायला मिळणार आहे. ही शॉर्ट नोटिफिकेशन आहे मित्रांनो, ज्यामध्ये जे काही त्यांनी सांगितलेलं आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे.